शुभविवाह या मालिकेच्या 22 सप्टेंबरच्या भागामध्ये रागिणी आता रागारागाने आतमध्ये येते. काय चाललंय हे सगळं? म्हणजे हा अभिजित नाही आहे हे मला माहिती आहे, पण बाकी सगळेजण कुणीच माझ्यावरती विश्वास ठेवायला का तयार नाही आहे? काय करू? काय असा पुरावा समोर आणू की ज्याच्यामुळे हा अभिजित नाही हे सगळ्यांना समजेल? असं म्हणत चिडचिड करत ज्या वेळेला ती आत येते तोपर्यंत मागून बलदेव येतो आणि आई काय झालं, तू मला अभिजित मानायला का तयार नाही आहेस? यावरती रागिणी म्हणते, माझा अभिजित आहे ना हा, तू अभिजित नाही आहेस याचा पुरावा मला आपोआपच मिळाला आहे, कारण माझा अभिजित असा नव्हता. त्याला तो जर का जिवंत आहे आणि त्याला जर का घरामध्ये यायचं असेल ना तर तो आधी आधी ना मला भेटेल, मला विश्वासात घेईल, मला विश्वासात घेऊन आता तो हे सगळं करेल. तो डायरेक्ट येणार नाही आहे आणि माझा अभिजित आकाश आणि भूमी यांच्या पाया पडणार नाही आहे. यावरती अभिजित म्हणतो, म्हणजेच बलदेव म्हणतो, आई असं काय करतेस तू? अगं मी हेच करणार होतो. ज्या वेळेला त्या हॉस्पिटलमध्ये मला साधारण समजलं ना किंवा माझी जी स्मरणशक्ती आहे ती परत आली ना, त्याच वेळेला मी आता ठरवलं होतं की आधी तुलाच येऊन भेटेल आणि म्हणूनच मी तिकडून पळालो होतो. पण मला काय माहिती की मी ज्या वेळेला तिकडून आता पळणार आहे आणि त्याच वेळेला नेमकी पौर्णिमा तिकडे येणार आहे, या गोष्टीची मला खरंच काहीच माहिती नव्हती. आणि पौर्णिमा आता मला घेऊन इकडे येणार आहे, त्यामुळे मी तुला भेटण्याचा प्रश्नच नाही आला ना, कारण डायरेक्ट पौर्णिमा मला घेऊन इकडे आली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच आता इकडे लगेचच बोलायला लागते रागिणी की हे बघ, तू काही बोललीस ना, काही बोललास तरीसुद्धा माझा तुझ्यावरती काडी मात्र विश्वास नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, हो तू निघ इथून. यावरती मग आता तो सांगतो, आई आणि तू मला कितीही जायला सांगितलंस ना तरी तुझं काळं सत्य, हे काळं सत्य आता माझ्यासमोर आलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला माझा आता मृत्यू झाला ना त्यावेळेला नक्की काय घडलं होतं ना हे सगळं सगळं आता माझ्यासमोर आलेलं आहे. आणि तू हा तुझा गुन्हा जोपर्यंत कबूल करत नाही आहेस ना तोपर्यंत, जोपर्यंत तू तुझा गुन्हा कबूल करत नाहीस तोपर्यंत तुला आता माफी मिळणार नाही. असं म्हणत अभिजितने आता खूप मोठं रागिणीला इशारा दिलेला असतो की काही झालं तरीसुद्धा तू तुझा गुन्हा कबूल कर, म्हणजे मला मारलेस हे कबूल कर. आता रागिणी गडबडते आणि ती विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, आणि ती पाणी वगैरे प्यायला लागते. ज्या वेळेला ती पाणी पिते त्यावेळेला ती विचार करते, नाही आत्ता तर माझी 100% खात्री पटलेली आहे की हा अभिजित नाही आहे, पण हा अभिजित नाही आहे, पण मग ह्याला अभिजितला मी मारलं हे सत्य कसं समजलं? असा विचार ती करत असताना तोपर्यंत तिला आता तिच्या माणसाचा कॉल येतो. ज्या वेळेला तिच्या माणसाचा कॉल येतो त्यावेळेला तो म्हणतो, मॅडम तुम्ही जे काही काम सांगितलं होतं ते काम मी अगदी अचूक केलेलं आहे. यावरती रागिणी म्हणते, मग काय झालं? यावरती तो सांगतो, अहो तुम्ही जे काही सांगितलं ना त्या सगळ्याचा मी आता विचार केला आणि चौकशी केली, असा कोणताही अभिजित नावाचा माणूस त्या असायलममध्ये अजिबात नाही आहे. यावरती रागिणी म्हणते, हो ना, म्हणजे माझा अंदाज खरा आहे ना? यावरती मग आता तो म्हणतो, हो मॅडम तुमचा अंदाज 100% खरा आहे. यावर रागिणी म्हणते, ठीक आहे, तू एक काम कर ना, मला ते रजिस्टर आता मिळालं पाहिजे आणि ते रजिस्टर्ड मिळालं ना की त्यानंतर मग आता मी ताबडतोब घरच्यांना दाखवते. इकडे तोपर्यंत आकाशने विश्वास ठेवलेला असतो की हा अभिजित आहे आणि अभिजितच्याकडे आता बिझनेसचे खूप मोठे आता त्यांनी म्हणजे सगळे अधिकार सोपवलेले असतात. आणि तो सांगतो, हे बघ, सिनियर असिस्टंटची जी काही पोस्ट आहे ना, ती सिनियर असिस्टंटची पोस्ट आता मी तुला परत देतोय. यावरती अभिजित म्हणतो, thank you आकाश, तू माझ्यावरती विश्वास दाखवल्याबद्दल. त्यावरती मग आता आकाश सांगतो, असं काय करतोय अरे, म्हणजे कसं आहे ना, तू अभिजित आहेस हे सिद्ध झालंय, त्यामुळे तुझ्या कॅलिबरवरती मला काही शंका नाही आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, thanks आकाश, मला ह्या गोष्टीची खरंच गरज होती, म्हणजे तू माझी खरंच मदत केलेली आहेस. आणि त्याच वेळेला पौर्णिमाला हे आठवतं, पौर्णिमाला आठवतं की अभिजितने सांगितलेलं होतं की काही झाली तरीसुद्धा आकाशचा विश्वास संपादन करून या आता मी कंपनीमध्ये एंट्री करणार. असं म्हटल्यावरती पौर्णिमा विचार करायला लागते की खरं सांगायचं तर आता म्हणजे अभिजित जे काही बोलले ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. हे सगळं सगळं आता शक्य झालंय अभिजितच्या हुशारीमुळे आणि मी उगाचच अभिजितवरती शंका आता घेत बसले होते, असं पौर्णिमा विचार करत असते. त्याच वेळेला मग आता इकडे पौर्णिमा विचार करते, अभिजित वा वा, खरंच तुम्हाला मानलं हा, म्हणजे तुम्ही आज जे काही करताय ना एकदम भन्नाट. त्यावेळेला मग आता इकडे रागिणी येते. रागिणी येते आणि जी फाईल सिनियर ज्यांनी मॅनेजरची जी त्याला दिलेली असते ती हिसकावून घेते आणि आकाश तू खूप मोठी चूक करतोयस, तुला कळतंय का, असं म्हणायला लागते. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या अगं तू का असं करतेस, मला आता विश्वास पटलाय की हा अभिजित आहे. हा जर का अभिजित आहे तर त्याला त्याचे अधिकार द्यायला नकोत का? यावरती पौर्णिमा म्हणते, आकाश तू साधेपणावरती जाऊ नको, मला पुरावा सापडलेला आहे की हा अभिजित नाहीये. यावरती आकाश म्हणतो, पुरावा? त्यावरती मग आता लगेचच इकडे रागिणी सांगायला लागते, हो माझ्याकडे पुरावा आहे. हा ज्या असायलममध्ये असल्याचा दावा करतोय ना त्या असायलममध्ये हा कधीच नव्हता. तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चला, मी तुम्हाला ते रेकॉर्ड दाखवते. असं म्हटल्यावर ती रागिणी आता इकडे त्याच असायलममध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये ती आता त्या आकाशला आणि भूमीला घेऊन येते. आणि त्यानंतर मग आता ते रजिस्टर्ड असतं, त्या रजिस्टर्डमध्ये आता ती लगेचच दाखवायला लागते. त्यावरती ती सांगते, बघ आकाश, आकाश बघ, कुठे आहे नोंद, कुठे आहे नोंद, तू सांग मला. यावरती आकाश सांगायला लागतो, आत्या अगं तू नीट बघितलंस का, या रजिस्टरमध्ये अभिजितची नोंद आहे. रागिणी म्हणते, कसं शक्य आहे? असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, नाही नाही, काल तर याच्यामध्ये नोंद नव्हती ना, मग आत्ता ही नोंद कुठून आली? मला हे सगळं समजलंच पाहिजे, बोला ही आत्ता नोंद कुठून आली? असं म्हणत रागिणी गडबडते, कारण तिचा माणूस ज्या वेळेला काल गेलेला असतो त्यावेळेला तिकडे नोंद नसते, पण ज्या वेळेला आता इकडे ती आलेली असते तेव्हा नोंद कशी काय? मग या सगळ्यामध्ये खूप मोठा हात असतो तो गायकवाडांचा. गायकवाडांनी आपल्या पोस्टचा, आपल्या पदाचा आणि आपल्या नोकरीचा वापर करत आता भूमीला मदत केलेली असते. आता रागिणीच्या माणूस ज्या वेळेला असायलममधील सगळा प्रकार बघून जातो किंवा असायलममध्ये कोणताही अभिजित नावाचा माणूस नाही आहे हे बघून जातो, त्यानंतर आता इकडे दोघं जण येतात, म्हणजे भूमी आणि गायकवाड. गायकवाड सांगायला लागतात, हे बघा, तुम्हाला फक्त एक आणि एकच काम करायचं आहे की तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये फक्त एवढंच करायचं की तुम्ही लगेचच आता याच्यामध्ये अभिजितच्या नावाची नोंद करायची. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात डॉक्टर की अहो, असं काय करताय सर, हे इल्लिगल आहे. त्यावरती मग आता म्हणजे गायकवाड म्हणायला लागतात, हे बघा, जर कोणत्या गुन्हेगाराला पकडण्यासाठी किंवा एखादं चांगलं काम करण्यासाठी इल्लिगल काम जरी करायला लागलं ना तरीसुद्धा मला असं वाटतंय ते काम काही कोणत्याही लेवलवरती त्रासदायक नाही आहे असं मला वाटतंय. असं ज्या वेळेला डॉक्टरांना गायकवाड म्हणायला लागतात, मी तुम्हाला विनंती करतोय की प्लीज तुम्ही हे काम करा, कारण याच्यामुळे जर कोणाचं भलं होत असेल तर मात्र ते आता होऊ दे. असं म्हटल्यावरती आता इकडे ते रिक्वेस्ट करायला लागतात. त्या रिक्वेस्टला मान देऊन आता लगेचच डॉक्टर सांगतात, ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, काल सकाळीच एक आता माणूस आला होता आणि त्याने स्पष्टपणे विचारलं की अभिजित इकडे होता का, त्यावेळेला मी त्याला नाही सांगितलंय. गायकवाड म्हणतात, त्या गोष्टीची तुम्ही चिंता करू नका, मी आहे ना, मी काय करायचं ते बघतो, तुम्ही फक्त याच्यामध्ये अभिजितचं नाव टाका, बस आमच्यासाठी तुम्ही इतकंच करा. असं म्हटल्यावरती गायकवाड म्हणतात, ठीक, तुम्ही कराल ना? यावरती लगेच डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, मी तुमच्यासाठी करतोय. असं म्हणत मग आता गायकवाड बोलल्याप्रमाणे त्याच्या रजिस्टरमध्ये अभिजितची नोंद करून घेतली जाते आणि इथेच रागिणीला जी इन्फॉर्मेशन मिळालेली असते ती चुकीची आहे हे भूमीने सिद्ध करून ठेवलेलं असतं. मग आता इकडे गायकवाडांच्या पोस्टमुळे हे सगळं शक्य झालेलं असतं आणि त्याच वेळेला भूमी त्यांचे आभार मानते आणि आता त्यांना thank you म्हणायला लागते. त्यानंतर मग इकडे चिडलेली रागिणी सांगत असते, कसं शक्य आहे, काही शक्य नाही आहे, म्हणजे आता माझ्या लक्षात आलंय की तुम्ही खोटं बोलताय. हा, इथे सकाळी नोंद नव्हती, मग आत्ता इकडे नोंद आली तरी कुठून? ते काही नाही आहे, तुम्ही सगळे खोटारडे आहात. तितक्यात तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर म्हणतात, एक मिनिट, कसला आरडाओरडा चालला इकडे? यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, आहो, इकडे आधी नोंद नव्हती अभिजितची आणि आत्ता नोंद कशी काय आली? यावरती मग आता लगेचच डॉक्टर सांगायला लागतात, काय अभिजित? अहो, अभिजितच्या केसवरती आम्ही सुद्धा आता पोलीस कंप्लेंट केले, म्हणजे तो इथे आला, इथे बरा झाला आणि बरा झाल्यावरती अचानक तो पळून गेला ना, आणि त्याच गोष्टीची आम्हाला खूप मोठी भीती वाटत आहे आणि त्याचसाठी आता इकडे आम्ही पोलीस कंप्लेंटसुद्धा केलेली आहे. यावरती आकाश म्हणायला लागतो, सर, तुमची पोलीस कंप्लेंट मागे घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे खरं सांगायचं तर आता तुम्हाला माहीत नसेल तर अभिजित आमचा परत आलेला आहे, आमचा अभिजित आमच्यात परत आलेला आहे. पोलीस म्हणतात काय नशीब, मला खूप चिंता वाटत होती. म्हणजे डॉक्टर म्हणतात मला खूप चिंता वाटत होती की अभिजित कुठे गेलाय, पण तो तुमच्या घरी परत आला. ठीक आहे, मी पोलीस कंप्लेंट केले, ती मी केस क्लोज करून टाकतो. असं म्हणत तो नर्सला सांगतो की पोलिसांना कळवा की ही केस क्लोज करा म्हणून. हे झाल्यावरती मग आता लगेचच इकडे डॉक्टरांनी कन्फर्मेशन दिल्यावरती रागिणीचं डोकं काही चालत नसतं. कसं शक्य आहे, कुणी केलंय हे सगळं, हे सगळं करण्यामागे हेतू काय कुणाचा, असं आता ते म्हणायला लागते. आणि ती मनातल्या मनात विचार करते कुणीतरी आपल्याला ह्या ट्रॅपमध्ये अडकवतंय का? पण तिला एक खात्री होते की हा अभिजित नाही आहे, 100%, हा 100% अभिजित नाही आहे, कोणीतरी तोतया आहे. पण हा तोतया हे सगळं का करतोय? इकडे आता सांगायला लागतो आकाश, अगं आत्या असं काय करतेस, तुला कळतंय का? म्हणजे आता कोणता किती पुरावे अजून आपल्याला हवेत की हा अभिजितच आहे? आपण सारखं सारखं त्याच्यावरती डाऊट घेऊन नाही चालणार. मला काय वाटतं माहिती आहे का, तू आत्ता एक काम कर, आत्ताच्या आत्ता जाऊन आता त्याला अभिजित म्हणून तू स्वीकार कर. यावरती रागिणीचं मन काही हे मानायला तयार नसतं आणि ती घरी येते. घरी आल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते नाही नाही, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये, आता मला अडकवण्याचा प्रयत्न होतोय, पण मास्टर माइंड कोण आहे? कालपर्यंत जर का तिथे अभिजितची नोंद नव्हती तर आज नोंद झालेली आहे, म्हणजे कुणीतरी मास्टर माइंड आहे आणि तो माझ्याविरुद्ध गेम खेळतो आहे. असा ती विचार करते की ज्या अभिजितला मी स्वतःच्या हाताने मारलं होतं तो अभिजित जिवंत असणं हे तिळमात्र शक्य नाही आहे. आणि ती सगळी घटना आठवते आणि मुळातच या माणसाला कसं माहिती की मी अभिजितला मारलंय आणि त्याने मला खरंच मुदत दिलेली आहे, हे काय कळत नाही आहे मला. हां, त्यानंतर मग आता ती विचार करते नाही नाही, आता आता या अभिजितचं श्राद्धच घातलं पाहिजे. आणि ती विचार करते की झालं तरी काही या अभिजितला आता उडवायलाच पाहिजे. असं म्हणत रागिणी अभिजितला मारण्याचा प्लॅन करत असते. त्याच रात्री आता इकडे अभिजित विचार करत असतो की जो फोन मला आकाश इकडे अभिजितचा सापडलेला आहे, म्हणजे बलदेव विचार करत असतो की अभिजितचा फोन हा मला आज पाहायला पाहिजे, कारण ज्या वेळेला तो फोन मला सापडला त्यावेळेला तो पूर्णपणे डेड होता आणि डेड झालेल्या फोनमधून काहीच डाटा रिकवर होत नव्हता. पण आता फोन चार्जिंगला लावलाय, चार्ज झाल्यावरती थोडाफार काहीतरी डाटा मिळेल, बघूया, म्हणजे भूमिताईला देता येईल. असं म्हणत तो आता तो फोन काढतो आणि फोन काढल्यावरती लगेचच आता इकडे तो फोन चार्जिंगचा काढतो आणि त्याच्यामधली माहिती शोधायला लागतो. आणि अशी काही माहिती समोर येणार असते की ज्याच्यामुळे आता बलदेवला धक्का बसतो. इकडे तोपर्यंत भूमी आलेली असते आणि रागिणी म्हणते काय चाललंय काय तुझं, तुझी ही सगळी नाटकं चाललेत ना, तू हे सगळं जाळं रचतेस ना, तू हे डाव खेळतेस ना. यावरती भूमी म्हणते डाव आणि मी आत्या हे डाव खेळणं मला काही गरजेचं वाटत नाहीये, हे डावपेच तुमची आहेत. यावरती रागिणी म्हणते माझे डावपेच, माझे काय डावपेच? यावरती भूमी सांगायला लागते आत्या अहो, तुम्हीच अभिजितला या घरात घेऊन आलेला आहात असा मला डाऊट आहे आणि मग आम्ही सगळ्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे किंवा तुम्हाला असं डाऊट यायला नको म्हणून तुम्ही हा डाव खेळताय ना की आपण अभिजितला ओळखायचंच नाही, म्हणजे बाकी सगळेजण ओळखतील आणि आपल्याला कन्व्हिन्स करतील, म्हणजे आपलीच चित आपलीच पट. यावरती रागिणी म्हणते, अगं जाग, मला हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि मी हे सगळं केलेलं सुद्धा नाही आहे. यावरती भूमी म्हणते, असं काय बोलताय तुम्ही? तुम्ही हे सगळं केलं नाही ते असं होईलच कसं? यावरती ती म्हणते, मी सांगते ना की मी काहीच केलेलं नाही आहे म्हणून. यावरती भूमी म्हणते, याआधी सुद्धा तुम्ही असं किती वेळा बोललात आत्या की मी काही केलंच नाही, मी काही केलंच नाही, पण तुम्ही क्षितिजाचं अपहरण केलं, माझा आणि आकाशचा अपघात घडवून आणलात आणि त्यानंतर तुम्ही आता त्या काम म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या कोलतेंना सुद्धा मारलं, हे कळतंय? आणि इतकी सगळी कारस्थानं करून सुद्धा तुम्ही मला विचारताय का की कोणती कारस्थानं? आत्या, तुमचा सगळा पापाचा घडा भरलाय, काय जे आहे ना ते कबूल करून टाका. अभिजित तुला तुम्हीच आणलत ना, असं म्हणत भूमी आता उलटा गेम खेळते आणि त्यावेळेला रागिणी जरा गप्पच बसते. सध्या आपले ग्रहतारे चांगले नाही आहेत हे तिला चांगलंच माहिती असतं आणि त्यामुळे ती आता शांत राहते आणि ती विचार करते, नक्की आता हिचं काय चाललंय, हिचा याच्यामध्ये काही हात आहे का? आणि त्यानंतर ती म्हणते, भूमी हे बघ, माझी मनस्थिती ठीक नाही आहे, तू उगाचच मला आता हे सगळं करण्यासाठी भाग पाडू नको. भूमी म्हणते, आत्या, तुमची मनस्थिती ठीक नसली तरीसुद्धा ही कारस्थानं तुम्हीच करताय यावरती माझा विश्वास आहे, तुम्हीच हे सगळं केलेत ना. रागिणी म्हणते, जा गं बाई जा, एकतर मला काहीही ऐकायचं नाही आहे आणि मला काही बोलायचं नाही आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी तिला, हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सत्यापर्यंत पोहोचणार, सत्य काय ते शोधणार, आमचा अपघात, कोलतेंचा मृत्यू ह्या सगळ्याचं सत्य मी आकाशपर्यंत आणणार म्हणजे आणणार. रागिणी घाबरते आणि ती विचार करते काय करू. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते, तुमच्यासाठी दूध आणून ठेवलेलं आहे, ते दूध पिऊन घ्या. आता इकडे ते दूध लगेचच रागिणीच्या हातात ती देते आणि रागिणी ते ग्लास दुधाचा आपल्या हातात घेते आणि त्याच वेळेला रागिणी विचार करायला लागते, नाही नाही, या भूमीनेच मला आयडिया दिलेली आहे, काही झालं तरी श्राद्ध अभिजित हे मिशन आता मला पूर्ण करायचं आहे. आता रागिणी दुसऱ्यांदा अभिजितला मारण्याचा प्लॅन करते. यावेळेला आपल्यावरती कुणालाही संशय यायला नको त्यासाठी ती कॉल करते, हे बघे, एकाचं काम तमाम करायचं आहे आणि अभिजितला मारण्याची जवळजवळ ती सुपारी देते. एकदा आपल्या मुलाला म्हणून मर भरलेलं नसतं. मग आता बलदेव येतो आणि बलदेव सांगतो, भूमिताई मला काय सापडलं बघ, मी मोबाईल चार्जिंगला लावला होता तेव्हा हे सापडलं, असं तो म्हणायला लागतो. भूमी म्हणते, काय माहिती आहे? त्यावरती ती माहिती पाहिल्यावरती भूमीला खूप मोठा धक्का बसतो. असं अभिजितच्या फोनमध्ये काय असतं हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.